आता सध्या बाप्पा विराजमान आहेत घरामध्ये, त्यामुळे मग मला रांगोळी तशी येत तर नाही, परंतु मी म्हटलं थोडीशी तरी आपण काढू. ॲक्च्युली माझ्याकडे खूप सगळे छापे आहेत, रांगोळीचे जे छापे असतात ना ते खूप सगळे, परंतु ह्या घरामध्ये ते कुठे ठेवले गेले भेटतच नाही. म्हणून मी म्हटलं जस्ट असं दाराच्या बाहेर छोटीशी का होईना रांगोळी काढावी. छान वाटतं ना, एवढं प्रसन्न वातावरण असतं आणि बाप्पांच्या स्वागतासाठी आपल्याकडून होईल तेवढं आपण करत असतो. तर म्हणून मग मी इथे दाराच्या बाहेर छोटीशी रांगोळी काढली. आणि
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आपल्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान आहे. तर हे दहा दिवस खूप आनंदात, खूप उत्साहात आपले कधी म्हणजे गणपती बाप्पांची जाण्याची वेळ आहे ते कळत सुद्धा नाही. तर तसंच काही आमच्याही घरात छान असं वातावरण आहे. बाप्पा विराजमान असल्यामुळे अतिशय प्रसन्न वातावरण असतं घरामध्ये. आणि दिवसभर आपले प्रशांतजी गणपती बाप्पाचे भजन, मंत्र, स्तोत्र यूट्यूबवर, टी व्हीवर लावून देतात आणि ते ऐकायलाही छान वाटतं. तर सकाळी सकाळी माझी आंघोळ वगैरे करून झालेली आहे, स्किन केअर करून झालेलं आहे. आणि काय म्हणतात, हो, इंडियन ड्रेस मी वेअर करते. आता आपल्या घरी पाहुणे आले तर आपण नाही का व्यवस्थितच कपडे वगैरे घातले पाहिजे. तर सध्या मी इंडियन ड्रेसेसच वेअर करते. तर आता आम्ही आरती करणार आहोत, प्रशांतजी आणि मी, कारण की प्रतीक पहाटेच गेला, त्याचं काम होतं पुण्याला, तर तो गेला आहे पुण्याला. करीना गेली कॉलेजला तिच्या तिच्या. तर आता मी प्रसाद बनवून घेते आणि मग आपण बाप्पांची आरती करू. ओके, चला मी काय प्रसाद बनवते ते तुम्हाला दाखवते.
प्रशांतजींना अर्जंट साईटवर जायचं होतं, त्यामुळे ते मला बोलले की एकदा आपण आरती करून घेऊ आणि नंतर तू प्रसाद बनव. तर मग आम्ही असंच केलं, आधी त्यांनी ओवाळलं, नंतर मी ओवाळलं, आरती करून घेतली, मंत्र पुष्पांजली वगैरे म्हणून घेतली आणि मग म्हटलं आपण आता प्रसाद बनवू बाप्पांना. आणि तेव्हा मी वेळेवर साखर, आपण नाही का
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तिसरा दिवस आहे बाप्पाचा. बाप्पाचे दहा दिवस हे खूप आनंदात जात असतात. मा माझी एक थोडीशी अडचण आहे, ती जी मला मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की ती तुम्ही सोडवू शकलात तर बघा, पर्टिक्युलरली भगिनींना, की सोनालीने तीन दिवस झाले उपवास आहे, काही खाल्लेलं नाही आणि तिचं परवा जेव्हा रक्तदान केलं तर ते फक्त तिचं हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे रक्त ती देऊ शकली नाही. रक्तदानासारखं श्रेष्ठ दान ती करू शकली नाही. मी रक्तदान केलं, मी पण तिच्याबरोबरच राहतो, खातो. माझं माझं हिमोग्लोबिन सोळा पॉईंट आठ आणि तिचं आठ पॉईंट आठ हा फरक आहे. तर तो जो आठ ग्रॅमचा फरक आहे तो याच्यामुळेच आहे की अति उपवास आणि ते. तर तिला मला ब भगिनींना विनंती करायची की तिला थोडं समजून सांगितलं तर फार बरं होईल.
बरं.
माझी विनंती आहे सर्वांना.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे.
आणि प्रशांतजी बोलले मला बोलायचे, मला बिलकुल अंदाज नव्हता की ते माझ्या उपवासांबद्दल बोलणार आहे. आता हरतालिका, ऋषी पंचमी हे उपवास असे आहे की आपण काही खातच नाही, नाही का. तर मी इथे ना थोडासा भात शिजवून घेतला, एकदम थोडासा, बाप्पांपुरती खीर करायची म्हणून कुकरला शिट्ट्या करून घेतल्या आणि नंतर मग शिजल्यानंतर त्याच्यामध्ये साय असलेलं दूध टाकलं, म्हणजे जास्त असतं मस्त क्रीमी प्रसाद बनेल नाही का, रिच प्रसाद बनवायचा असतो. आणि त्याच्यामध्ये मी इलायची पावडर आणि काजू बदाम ते देखील थोडेसे कुटून घेतले आणि छान असं मस्त ते शिजवून घेतले. आणि मी ह्या खिरीमध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर करणार आहे, परंतु खीर जोपर्यंत गॅसवर आहे तोपर्यंत गूळ टाकला तर तो फाटते, फाटली असती खीर, खराब झाली असती, म्हणून तिला खाली जरा थंड होऊ दिलं. तर हे बघा, एक मोठा चमचा भरून मी गूळ टाकलं आणि मस्तपैकी असं हलवून घेतलं आणि गरम गरमच होतं ते, त्याच्यामुळे गूळ मेल्ट झाला तो छान असा, कारण की शेवटी देव तर काय वासाचा भुकेला असतो, खाणारे आम्हीच होते, म्हणून म्हटलं गूळ टाकूनच बनवू आणि गूळ टाकून पण खूप छान बनते खीर. ते तर हे बघा, इथे मी आता बाउलमध्ये ही खीर काढून घेते आणि तिच्यावरती मी मस्तपैकी साजूक तूप टाकते आणि मग असा बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहे मी.
च्या नैवेद्यासाठी बनवलेली ही खीर आता गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवते.
तुम्हाला जर आठवत असेल, मी एकदा तुमच्याबरोबर शेअर देखील केलं होतं की मी डीमार्टमधनं मसूर समजून कुळीत घेऊन आले होते आणि बऱ्याच मैत्रिणींनी त्यावेळेस मला सांगितलं होतं की ते भिजवायचे आणि त्याला छान मोड येतात. तर हे बघा, खरोखर खूप छान मोड आलेले आहे. तर मी कधीच खाल्लेली नाही कुळदाची अशी, आज जी मी बनवते उसळ कुळदाची, पण म्हटलं चला आपण बाकीच्या जशा बनवतो तशाच बनवू. तर कुकरला मी लावली, मीठ टाकून कुळीत शिजायला लावले, तीन चार शिट्ट्या घेतल्या आणि नंतर मी इथे कढईमध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरी, लसूण आणि कांदा टाकला. परंतु मला एक सांगावंसं वाटेल, याच्यामध्ये तुम्ही टमाटा पण टाका, माझ्याकडे नव्हता नाही तर मी टाकला असता. टमाटा टाकल्यामुळे काय होतं, चव पण छान लागते आणि ती जी ग्रेव्ही असते, जी भाजीला आपण म्हणतो ना रस्सा रशी जे पण काही, तर ते थोडंसं दाटसर, थोडं घट्टसर व्हायला मदत होते टमॅटो टाकल्यामुळे. तर माझ्याकडे काही टमॅटो नव्हता. कांदा छान मस्त लाल परतल्यानंतर मी हळद टाकली आणि त्यानंतर दोन टीस्पून मी इथे लाल तिखट टाकलं आणि एक अर्धा टीस्पून काळा मसाला देखील टाकला.
आणि फर्स्ट टाईम मी जसं तुम्हाला म्हटलं फर्स्ट टाईम केली आहे. तिला घट्ट करण्यासाठी आपण शेंगदाण्याचं कूटही घालू शकतो किंवा मग जे असतं ना आलं लसूण कोथिंबीरचं वाटण, खोबरं घालून वगैरे तसं वाटण घातलं तरी घट्ट होईल. परंतु ही सुद्धा खूप छान झाली होती, मला तर खूप आवडली, चव पण छान लागली. मला प्रश्न पडला होता कशी लागेल कशी नाही. हे बघा फ्रेश कट केलेली कोथिंबीर मी टाकली, चवीनुसार मीठ टाकलं परत, कारण आधी पण टाकलं होतं ते लक्षात घेताच टाकली आणि असं हलवून दिलं. आणि ते शिजलेलं पाणी मी आधी राहू दिलं होतं साईडला, म्हटलं बघू आपल्याला दोघांना जेवढी लागेल तेवढीच करायची आहे ना, मग सगळं पाणी घेतलं तर पातळ होईल, म्हणून मी आधी असा अंदाज घेतला हलवून आणि नंतर मग ते बाकीचं पाणी देखील टाकून दिलं आणि छान अशी उकळू दिली. शेंगदाण्याचं कूट होतं पण नको वाटतं प्रत्येक भाजीत, मला नाही आवडत शेंगदाण्याचं कूट, तर मी नाही घातलं. तर हे बघा खूप छान अशी मस्त ही कुळदाची मी भाजी केली, उसळ कुळ.
गाईज, गणपती बाप्पासाठी बनवलेली ही खीर एवढी टेस्टी झाली आहे, एवढी टेस्टी झाली आहे. मी एवढी नाही खाणार आहे, थोडीशीच प्रसाद म्हणून खाणार आहे. आणि खूप म्हणजे खूप यमी, खूप टेस्टी झाली, तुम्ही बघू शकता खूपच छान लागते. आणि मेन म्हणजे आपण याच्यामध्ये गुळाचा वापर केला आहे, साखरेचा नाही, तर हेल्दी आहे आणि टेस्टी पण आहे. आणि बाप्पाला नक्कीच आवडली असणार, हो ना बाप्पा? तोरण बघा निसटून आलं. आता मी जेवायला बसली आहे, तर मग लावून दिलं आता तोरण जेवण झालं की. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. प्रशांतजी खाली आले. सोसायटीमध्ये जिथे गणेश स्थापना केलेली आहे तिथे काहीतरी प्रोग्राम आहे, तिथे आले आणि मला फोन करता डायरेक्ट की मी तुझ्यासाठी चेअर पकडून ठेवली. असं नाही की तुला यायचं का नाही यायचं, की काय करते तू, येते का बुवा, असं काहीच नाही. तुझ्यासाठी चेअर पकडून ठेवली म्हणजे काय, तू ये बुवा. तर आली मी आता, म्हटलं बघू चला काय प्रोग्राम आहे काय नाही, थोडा वेळ थांबून जाऊ वरती मग.
आणि आली मी सोसायटीच्या बाप्पांचं दर्शन घ्यायला आणि मला एवढं छान वाटलं. मी दर्शन घेऊन तिथेच उभी होती आणि अचानक तिथे जे उभे होते मुलं कार्यकर्ते, ते बोलले की ताई तुम्ही घ्या आरती आणि आज आपण लेडीजच्या हातून बाप्पांची आरती करू. तर मला एवढा आनंद झाला ना की म्हटलं अरे वा छान छान, आपल्या नशिबात होती सोसायटीच्या बाप्पांची आरती करणं. तर इथे खूप सगळे खाण्याचे स्टॉल, ज्वेलरीचे स्टॉल, खूप सगळे स्टॉल लागले आणि खूप लोक बॉक्स आणून देतात बाप्पांच्या प्रसादासाठी.
मोरया. वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
साध्यात् सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य।
नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामा.
इसीलिए नहीं बोला क्योंकि हमें वो कल्चरल इवेंट भी करना है.
आजची ही संगीत मैफल या गणपती बाप्पालाच आपण अर्पण करूया. या कार्यक्रमास आज आपण सर्वजण संगीत मैफिलीचा आनंद लुटण्यासाठी आला आहात. आपलेही सर्वांचे रसिक श्रोत्यांचे सर्वांतर्फे सर्व समिती
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय
गणपते परिपूर्ण
नायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि.
खूप छान सिंगिंग कॉम्पिटिशन चालू आहे इथे, पण कॉपीराईटमुळे आपण म्युझिकही घेऊ शकत नाही. तर ही बघा चिटुकली पिटुकली एवढी क्यूट मस्त खूप छान एन्जॉय करत होती ती आणि मला एवढं छान वाटत होतं ना तिच्याकडे बघून, खूप क्यूट होती मस्तपैकी. ती त्या डान्सवर टाळ्या वाजवायची, मध्येच नाचायची. लहान मुलंसुद्धा खूप छान एन्जॉय करतात आणि त्या आंटी पण खूप छान तयार होऊन आल्या होत्या आणि तिची मम्मा तिला मागे बोलत होती, सांगत होती, रागवत होती, पण काही नाही, ती मस्त आहे बघा तिच्या तिच्या धुंदीमध्ये कशी डान्स करते, म्युझिकच्या तालावर डोलते, फुल एन्जॉय करते ती मस्त. खूप छान, खूप क्यूट मुलगी होती हे बघा, तुम्ही बघू शकता. खूप आवडली मला ती मुलगी. हे बघा कशी पळते.
राम जी की चाल देखो, आंखों की मजाल देखो.
यशोमती मैया से बोले नंदलाला. ओंकार प्रधान रूप गणेशा. मोत्यांची माळ मोती तीस तोळ्याची ग. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि.
गजानना श्री गणराया आधी
करती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह क्या उसका. चरणी ठेवी तो माता.
प्रोग्राम चालू आहे, परंतु मी आली कारण की फुलवाला आलाच नाही. मी त्याला सांगितलं होतं गणपती बाप्पांसाठी हार आणायला, तर त्याने हार आणलाच नाही. तर मी हार घ्यायला चालली आहे. गेटवर मला हार मिळून जाईल. म्हटलं हार घेऊन येऊ आणि मग बाप्पांना हार घालून बाप्पांची आरती करू. तर मी हार घेण्यासाठी चालली आहे आता बाहेर सोसायटीच्या. प्रशांतजी बसले तिथे कार्यक्रमामध्ये, त्यांना म्हटलं मी हार घेऊन आले की मग मी तुम्हाला कॉल करते, मग तेव्हा तुम्ही या, मग आपण बाप्पाची आरती करून परत येऊ वाटल्यास प्रोग्रामला. तर चला आता हार घेऊन येते. आणि मी ही चप्पल घालून आले आणि माझ्या चप्पलचा एक लेअर एक लेअर निघून गेला लिटरली खालचा, असं चालता चालताच हे बघा एक लेअर निघून गेला, तुटून गेली चप्पल माझी. पाऊस पडत होता बरं तरी थांबला थोड्या वेळासाठी, नाहीतर मी ओली होऊन गेली असती. केळी घेतल्या आणि हार घेतला गणपती बाप्पाला. म्हटलं आता कधी घरी जाऊन कधी हार होऊ, मी स्वतःच ओवत असते हार, पण आता कार्यक्रमामुळे खूपच लेट झालंय, मग हारच घेऊन घेतला. तर चला आता घरी जाऊन बाप्पाची आरती करतो आम्ही. काहीच ते बघा मी आणलेला हार गणपती बाप्पांना घातला आणि मी खीर केली होती. आता खायलाही मुलं नाही की माणूस म्हणजे नाही का प्रसाद बनवला तर खाणारे पण पाहिजे ना, देव तर काय वासाचा भुकेला असतो, देव थोडी खातं. तर खीर केली होती ती प्रशांतजींनी आणि मी खाल्ली. तर मग आता गणपती बाप्पांना मी केळीचा नैवेद्य दाखवलेला आहे, तशी खिरापत वगैरे करून ठेवली आहे. आज पण मी हाऊसकीपिंगवाले किंवा कोणी डिलेवरी पर्सन आलं तर मी त्यांना मोदक, जो पण प्रसाद माझ्याकडे असतो तो देते. तर आता प्रशांतजी, हो हो या या.
दोन मिनिटात आलो तू.
तर मी हार घेऊन आले बाहेरून आणि मग प्रशांतजींना फोन केला गेटवरती. हे बघा माझी वा वात वगैरे पेटवली गेली आहे आरतीसाठी. आता प्रशांतजी जरा पायावर हातावर पाणी घेऊन येत आहे आणि मग आम्ही दोघं करू आरती. तर प्रतीक पहाटे गेला, मला वाटलं तो आज येणार आहे, परंतु आता मी आरती करण्याआधी त्याला फोन केला तर मग त्याने रिसीव्ह नाही केला आणि मग त्याचा फोन आला तर तो ज्यांच्या घरी आहे त्या सरांच्या, दिलीप सर बोलला तो, तर तो बोलला मम्मा मी आरती करत होतो त्याच्यामुळे फोन नाही रिसीव्ह केला. तर चला आता प्रशांतजी आले की आम्ही आमच्या बाप्पाची छान अशी आरती करून घेतो. आमचे बाप्पा किती गोड दिसता बघा, सगळ्यांचेच बाप्पा बाप्पा प्रत्येक रूपामध्ये गोड दिसता, कारण की आहेच आपले गणपती बाप्पा गोड गोड. लंबोदर जसे आहे छान दिसतात तसे हे देखील लंबोदर आहे.
हा, मी पण लंबोदरच आहे.
नेहमी गणपती बाप्पाचं उदाहरण देता यांना कोणी पोटावरून टोकल्यावर. तर चला आता करायची प्रशांतची आरती.